कन्नड तालुक्यातील दिगाव इथं मनसूर शहावली बाबा यांच्या आशीर्वाद कृपाने जुन्या आणि पारंपरिक पद्धतीनं माशीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी भव्य कुस्त्यांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कुस्त्यांमध्ये जिल्ह्यातील आणि बाहेरील राज्यातील कुस्तीपटूंनी देखील सहभाग नोंदवला होता.
कन्नड तालुक्यातील पूर्णा नदीकाठी वसलेले दिगाव एक छोटेसे गाव असून कुस्ती क्षेत्रात फार मोठा वारसा या गावाला मिळाला आहे. मल्ल पहिलवानांमुळे या गावाची तालुक्याची ओळख एकेकाळी राज्यभर होती. आजही वयस्कर लोक राज्यात कोठेही भेटले तर वाळू बंड्या बहिरूचे दिगाव म्हणूनच या गावची ओळख सांगतात. एकोणावीसशे पंच्याण्णव अगोदर जन्म झालेल्या पिढीला प्रत्यक्ष या व्यक्तींना आणि त्यांच्या कुस्त्या बघण्याचे भाग्य मिळाले. गरीब परिस्थितीत मल्लविद्या जोपासली. गरिबी, अन्नधान्य टंचाई त्या काळी असताना सुद्धा मल्लविद्या जोपासण्यात आली आहे. दिगावचे पैलवान म्हटले की सगळ्यांना धडकी भरायची असं जुने जाणते लोक सांगतात. आज या महान पैलवानांच्या साक्षीने दिगाव येथे भव्य कुस्त्यांचा आखाडा पार पडतो. या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर पैलवान घडलेले आहे. त्यामुळे गावासाठी कुस्तीचे स्टेडियमची मागणी गावकरी करत आहे. हे पैलवान स्वातंत्र्य सैनिक. देश स्वातंत्र्यानंतरही रजाकारी काळात वाळूबा जाधव आणि बंडू चव्हाण हे स्वातंत्र्य सैनिक देखील होते. रजाकारांनी अन्वित अत्याचार चालू केले होते. या संकटात सुद्धा या पिढीने पैलवानांनी सहकार्य करीत योगदान दिले. त्यांना स्वातंत्र्य सैनिक प्रमाणपत्र देऊन सन्मानित देखील करण्यात आलं होतं, अशी माहिती जुने जाणकार ग्रामस्थ सांगत असतात. त्यांच्या स्मरणार्थ समस्त ग्रामस्थांनी गावातील कुस्ती क्षेत्रातील शौर्य कामगिरी, स्वातंत्र्य सैनिक आणि गावचे नाव कायमस्वरूपी उंचावले असून युवा तरुणांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने तीन पैलवानांची समाधी बांधली आहे.
दीडशे वर्षाची परंपरा असलेला आणि महाराष्ट्रभर ओळख असलेल्या कुस्तीगिरांचं गाव म्हणजे दिगाव. आणि या गावामध्ये वाळू पैलवान, बंडू पैलवान, भैरू पैलवान, संपत खरात गुरुजी पैलवान यांच्या पावनभूमीत आज सालाबादप्रमाणे दरवर्षी पंचमीच्या दिवशी आयोजित केलेला आखाडा हा उत्साहात संपन्न झाला. दरवर्षीपणे पंचवार्षिकमध्ये अनेक परिसरातील पैलवान इथं मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवतात. दीडशे वर्षाची परंपरा आजही हे गाव मोठ्या उत्साहात जोपासत आहे. गावागावामध्ये आजही या गावाचं नाव कुस्तीगिराचं गाव म्हणून ओळखले जाते. पूर्णा नदीकाठी वसलेल्या या गावामुळे खऱ्या अर्थाने तालुक्याची ओळख निर्माण झालेली आहे. दीडशे वर्षाची परंपरा जपताना दरवर्षी हे गावातील सर्व नागरिक मोठ्या उत्साहाने या महोत्सवामध्ये सहभाग घेतात आणि आपल्या गावाची परंपरा जोपासतात. दरवर्षीप्रमाणे नेहमीच गावाची नेहमीच अपेक्षा असते शासनाकडे की या महान पंजाब केसरी, महाराष्ट्र केसरी सारख्या कुस्ती खेळणाऱ्या पैलवानाच्या गावाला कुठंतरी दुर्लक्षित केल्याची भावना गावकऱ्याची होती. म्हणजे शासनाने या गावाला एक मोठं स्मारक कुस्तीगिरीच्या स्मरणार्थ क्रीडा संकुल द्यावे ही विनंती सर्व गावाच्या वतीने आम्ही ग्रामस्थ करतो.
Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.